नाही ना बॅटिंग.
आणि या दोन भावांमध्ये बघा, त्या दोघांची चुपली परत.
अर्धा खातो हारलो.
या हारलेत ना म्हणून एकमेकावर ताव काढतात. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा आपला असा प्लॅन आहे का, बरेच दिवसानंतर म्हणजे भरपूर महिन्यानंतर Cricketच्या ग्राउंडवर आपण आलेलो आहे. हा बघा, कारण की जवळपास दोन महिने होऊन गेले. ज्या वेळेला आपण ओरम खेळायचो त्यावेळेला या ग्राउंडवर यायचो, का तर ओरम खेळायला भेटेल म्हणून. आणि आता जेव्हापासून ओरमचा सीझन संपला तेव्हापासून आपण या ग्राउंडवर आलोच नाही. तर त्याच्यामुळे आज असाच प्लॅन झाला की चला आज अंडरआर्म पोरं खेळत असतील तर जर खेळत असतील तर आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करू आजच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे अंडरआर्म क्रिकेटमध्ये चिडाचिडी जाम होते आणि चिडाचिडी होत नाही क्रिकेटमध्ये त्या खेळामध्ये तर त्या खेळाला मजाच येत नाही. तुम्हाला एक सांगतो की आपल्या इथं शो मॅच होते. शो मॅच मध्ये चिडाचिडी बघा तुम्ही, जर खरंच पैशाची मॅच लावली असती तर या पैशाच्या मॅचमध्ये किती भांडणं झाल्या असत्या, नुसत्या भानगडीच
हा जाऊ दे, दोन मध्ये.
मारामारीपर्यंत पाली आली असती. मला थोड्या वेळात समजेल कुठल्या डिसिजनवर काय चिडाचिडी होते ती. आणि हा संचित यांचा कॅप्टन आहे. पण तुम्हाला आज क्रिकेटची एन्जॉयमेंट बघायला भेटणार आहे, कारण की आज जगप्रसिद्ध आहे आपला स्पोर्ट्स तो म्हणजे क्रिकेट, आणि तोच क्रिकेट आज तुम्हाला दाखवणार आहे. हा अंडर क्रिकेट म्हणजे जर बघायला गेलात ना तर अंडर क्रिकेटला आपण gullycricket पण बोलू शकतो, कारण की gullycricket का तर आपण आपापसामध्ये खेळत असतो आणि त्या क्रिकेटमध्ये चिडाचिडी होते म्हणून आपण त्याला gullycricket असं पण बोलतो. तर हा बघा, हा आपला क्रिकेटचा मैदान आहे आणि ही विकेट आहे आणि हे प्लेयर्स आहेत. तर अजून प्लेयर्स कमी आहेत, त्याच्यामुळं तीन तीनच प्लेयर आहेत एका टीम मध्ये. शंतनू आमचा येतोय, तो जेव्हा येईल तेव्हा खरी चिडाचिडी होणार आहे. बघा, नितीन आणि श्रवण हे दोघं भाऊ भाऊ आहेत, एकमेकाला बॉलिंग.
ए, फास घे ना. फास घे ना पहिली. पुढं. हा, पोचला पोचला. हे लागलाच नाही काय आउट.
किती या खेळामध्ये एनर्जी आहे ना ते तुम्ही बघू शकता पोरांमध्ये.
थांब थांब थांब. ए, जा, जा, जा.
आणि हे बघा तिकडे मिसफील्ड झालेली आहे.
ए, जा तिसरी जा.
आणि यो बघा यांचा कॅप्टन बघा किती उडतंय.
मला वाटतं काहीतरी सेकंड इनिंग आहे का पहिली इनिंग आहे मला माहित नाही.
झाल्या किती?
आपल्याला यायला उशीर झाला.
नऊ झाल्या.
पहिली इनिंग आहे का सेकंड इनिंग आहे?
सेकंड सोळा.
किती करायचे आहेत? सोळा करायचे. किती ओव्हरला?
तीन.
तीन ओव्हरीत सोळा. आणि झालेत किती?
नऊ झाल्या.
लास्ट विकेट आहे.
नाही, अजून एक आहे. एक एकटा केली.
अच्छा, एक एकटा गेले आहे, म्हणजे एक विकेट झाला तरी एक एकटा. आणि आता लास्ट विकेट.
बेंचला का रे? ए, धाव ना तांबट्या, तांबट्या धाव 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 धाव.
One shot, one shot, one shot, one shot. इथं टेकून गेलाय तांबाडे, इथं टेकून गेलाय.
काय यार तांबट्या.
नाही नाही, खड्ड्यात कुठला? कुठल्या खड्ड्यात? हे बघा, चिडाचिडी चालू.
अरे या खड्ड्यात मग
हा, मग या खड्ड्याला काही एवढी मोठी बॅट तुम्ही बघा, दाखव दाखव दाखव, किती चिडाचिडी बघा. या खड्ड्यातून एवढा मोठा स्टंप. ए, बॅट ठेव इथून, बॅट ठेव, बॅट ठेव इथून, दाखव बॅट. हे बघा किती चिडाची पद्धत. हे बघा, खड्डा कुठं, बॅट कुठं.
अरे दहा झाले, दहा. सहा बॉलला सहा, एक एक एक.
आणि आता आलेला आहे नवीन बॉलर मयुरेश. किती बॉल किती पाहिजे?
सहा बॉल सहा.
सहा बॉल सहाची मॅच बघूया, इंटरेस्टिंग आहे भरपूर.
पहिलाच फोडून टाक, फोडून टाक पहिलाच पडून वर.
आणि पहिलाच नो चेंडू टाकलेला आहे आणि बॉल डॉट गेलेला आहे, कारण की हा नियम आहे, या दगडावर मारला नाही तर तर रन नाही आहे, म्हणून डॉट बॉल आहे.
वेट वेट. बॅट
डॉट नाही म्हणजे या बॉलला रन नाही आली, नो बॉल आहे, पण आउट आहे.
आऊट नाही असा.
नाही काय, स्टम्पिंग आउट नाही. ओके,
टमाट्या आरामात. अरे हो, अरे पण बॅटिंगला लावू ना, एक एक चालेल तो हाय तिकडं नो वाईट टाकल तो. हा कुठला? ए बिंदास खेळ ना, असं का खेळतोय? येड्या सरळ मार ना तिकडे, दोन दोन धावा घे. येड्यासारखं खेळतोय, बॉल डॉट घालवले दोन, नो टाकून काय फायदा आहे? चार बॉल पाच पाहिजे आता, कडक खेळ, जिंका जराशी मॅच. चार धाव गेला गेला. ए, धाव तू नाही भेटत. हा तीन पाहिजे आता, तीन बॉलला खेळ ना चांगला.
तीन बॉलला तीन पाहिजे, सोळा करू नाहीत. जरा आपल्या प्रेक्षकांना सांगतोस काय, तू पहिला ओपनिंगला उतरलेला, तुम्ही किती मारले धावा, किती बॉल खेळून?
ए कडक केला, काय नाही, सपोर्ट सपोर्ट आहे आपलं.
हे किती बॉल?
ए कडक, तीनच पाहिजे.
अच्छा हा,
कचकाव एकच थांब.
तर याचा रेकॉर्ड सांगतो मी संचितचा. तीन चेंडू खेळला आणि तीन चेंडू मध्ये झिरोवर आउट झालेला आहे.
कचकाव कचकाव फोडून टाक बॉल. कसला आवड. अरे तांबडे नुसता बॅटिंग फिरवतं काय त्या बॅटीला बॉल नाही लागत.
तर अजून पण मॅच मॅच रंगात आले. आता दोन चेंडू तीन धावा
अरे
आणि पुन्हा एकदा डॉट आणि पुन्हा एकदा डॉट.
खेळतेच रे, तीनदा चार बॉल डॉट घालवले, एक बॉलला रन आले बस.
फुलटॉस बॉल डॉट झालेला आहे टांबाटिया. आता एक चेंडू आणि तीन धावेची गरज.
चौका जाऊ
ए घोडाकडे मार टच, जिथं धाव फटाफट.
बघून मार, पहिला सुटू नको. डॉट होईल. वाईट.
वाईट बॉल आहे. हा, वाईट बॉल आहे. दोन धावा कशा पण होतात हं? आपण चिडू बिंदास, तू खेळ. बाटल्या काढून ठेवल्या. काय खेळतच रे, सहा बॉल सहा नाही होत तुला.
आणि यो जल्लोष बघा, सहा बॉल सहा रन नाही निघल्यात.
जागेवर खेळायला शिक.
अरे फुलटॉस त्यापर्यंत नो बॉल आहे रे, पाठी.
जागेवर खेळ.
मेडन टाकली, मेडन मेडन.
सोळा नाही निघले, अठरा बॉल सोळा संचितच्या टीमला. हे बघा हरलेली टीम. आणि मला वाटते जवळपास काहीतरी संचितचा चॅलेंज होता, मी तीन बॉल मॅच संपवीन. आता किती बॉल? दोनच बॉल झाले आणि रन किती झालेत? आठ. आणि म्हणजे पाहिजे पाच, म्हणजे तो करू शकतोय.
या बॉलला काहीतरी आहे.
संचित बोलते तसं करते. आणि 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 काय सूर्य कसा
आईला त्या बॉलच उचलला त्याला.
बघा जरा, याचं बघून घ्या.
काय रे?
हा हा
मारीन डायरेक्ट. पाचच पाहिजे याला खपवते ना. लास्ट विकेट नको खाल्लं के पुढची मॅच मार वाटलं असतं.
हा बघा, पाच पाहिजे. संचितनी षटकार मारून संपवलेली आहे मॅच.
होय. चल.
आणि आता आलेला जुगनू, तर बघूया जुगनू काय करते.
मारू नको.
पाच पाहिजे म्हणजे ह्यो पण षटकारच मारून संपवल.
तीनच बॉलात पाच पाहिजे. दोन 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 होतात हं? काय
षटकार मारूनच मॅच संपली पाहिजे, षटकार मारून तर मॅच संपली पाहिजे. अर्थ काय नाही.
फोडून टाक चल. मी बोललो कॅप्टन बॉल संपला. फिराव. हा, मार, धाव धाव धाव, पडवाला तिकडे धाव.
आणि आता आता आता
हा, धाव, चौका गेला. हा, चौका. हे धाव.
कॅच सोडलेली आहे.
ए, का छक्का मारला थांबला असतं. ए ए संपवला पहिला ओरी. परत विकेट गेला तो याडा बॅट्समन आहे, त्याला काय फरक नाही पडत हार जीतची.
ह्यो यांचा कॅप्टन काहीतरी सांगते त्यांना, मार्गदर्शन देते.
खेळ लढत राहा, आउट नको, तू लास्ट पर्यंत राहा.
हा राजपर्यंत राहा.
ए
याने तीन बॉल मॅच संपवली.
बॉल ढकल. घरी जायला नाही तर हारलं.
आणि यो मागासचा मॅच विनर बॅटर आलेला आहे. त्यांनी मागाशी सहा बॉल सहाची मॅच भारी काढली.
तो असेच वेळी शिकार काढते, त्याला सवय आहे.
हा, आणि याच्या टी शर्ट वर याच्या टी शर्ट वर नाव बघू शकता तुम्ही. याच्या टी शर्ट नाव बघा, दाखवतो बॅटिंग करताना आपण बघू.
आणि चेंडूला भिरकावला आलेला आहे.
आणि कॅच कॅच आउट झालेला आहे. आता तंबू में घबराट.
हा धाव, एक बस झाली, एक बस झाली.
फिराल बॉल, फिराल बॉल, फिरा फोस.
आणि आता एक रन पाहिजे, एक रनची गरज आहे आणि विकेट पण शेवटचाच आहे.
आणि लास्ट विकेट राहिलेला आहे.
तर बघूया गोलंदाज की फलंदाज. आणि हेलिकॉप्टर शॉट, चौकार.
आणि विजय जॅक विजय, आमचा संघ झालेला आहे. ए थांब दादा, इथं बॅटिंग नाही झालंय.
ए इथं भाऊ भाऊ भांडण.
हा? हातातलं ते. नाही ना, बॅटिंग नाही झाली.
अरे तो लहान
अरे नाही, थांब, मला माहिती आहे.
आणि या दोन भावांमध्ये बघा चिडाचिडी, दोन भावांची बघा, हे बघा
एक एकच खेळतोय. तू पुढच्या खेळ.
हे बघ तिकडे कपडा आहे बघ, कपडा आहे बघ.
यो यांचा येडा. नाही तर सर्वात आधी ना तुम्हाला या बॉलाची परिस्थिती दाखवते. यो बॉल बघा, काय जबरदस्त बॉल आहे आणि या बॉलावर मॅच चालू आहे.
फेविक्विक लावलेला
आणि हे बघा, यो यांचा कॅप्टन काय यांनी बॉल केलेला आहे, याचा
फेविक्विक लावलेला फेविक्विक लावलेला आहे.
फेविक्विक लावलेला आहे. काय बोलतोयस? हाय शपथ हो. हे बघा, बघू शकता तुम्ही का बॉलला पण फेविक्विक लावलेला आहे,
एकदम बिकट परिस्थिती आलेला आहे.
तसाच लावलेला आहे मस्ती मस्तीत.
म्हणजे फुटलेल्या बॉलावर पण याही चिपकवला. बेकार गंभीर परिस्थिती आहे.
किती टॅलेंट आहे पोरांमध्ये.
Done done.
तू यार काहीतरी आपल्याला वाटतंय. पहिलाच बॉल, पहिला चौकार, घना खातीत घर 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 घर.
<laughs> काय शॉट मारलेला आहे, बॅट फिरत नाही.
ए दाब आहे बॉल. यार पॉज कर ना ए तड्या. पोच बघा ना तुम्ही त्याची.
काय षटकार मारलाय. नो, नाही आहे, नाही आहे.
आता मी मारते.
शी, सरळ मारायला पाहिजे.
अरे मग तू आलाय का मला बॉलर? मी कसा पोचीन तिकडे? तूच ना इथे पोचलास तर.
घणघणीत षटकार.
ए, ए, असं कसं खेळतोस? आपण बारा अठरा बॉल खेळायचे.
असं आहे,
हा मग अठरा बॉल खेळायचे आपल्याला विशालदा.
नाही नाही, पूर्ण पूर्ण. किती कर नाही.
कसं करायचं माहिती आहे? लंब्या चौला फास्ट मार, फास्ट सुजला पाहिजे माणूस.
चार पाहिजे.
आणि आता क्लासिकल शॉट.
झाली बॅटिंग.
दोन बॉलात मॅच संपली. हा गोलंदाज बघा, दोन बॉलात मॅच संपवली.
संचित करंगुटकर.
बघा बघा.
बघा.
नाही उतरत.
गाईज, तर आता आमचा क्रिकेट संपलेला आहे. हे बघा, सगळे जायाच्या मार्गाला आहेत. त्याचा रिझन त्याचा रिझन असा आहे, जायासाठी निघलेत. तर हा आमचा बॉल एकच होता आमच्याकडं. तुम्ही बघू शकता, हे बघा, बॉल फुटला. त्याच्यामुळं हे बघा, बॉल फुटलाय, त्याच्यामुळं घरी जायची परिस्थिती आली. आणि आमच्याकडं हे बघा, इकडं झुपली, या दोघांची झुपली परत.
अर्धा हात हारलो.
या हारलेत ना म्हणून एकमेकावर ताव काढतात.
नादीला लागू नको माझ्या.
हा, तर गाईज, तुम्ही बघितलीत आमच्या क्रिकेटची मजा. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा.
मस्त.
व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी होती आजची. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye.